कुठे इकडे?
वरती. हा जो आहे हा मेणा दरवाजा. मेणा म्हणजे तुम्हाला आयडिया आली असेल की नाही? नाही, मेणा म्हणजे राण्यांसाठी असते जी पालखी, तिला मेणा म्हणतात, बंदिस्त स्वरूपाची.
अच्छा.
म्हणजे ओपन स्वरूपाची असते राजांसाठी, तिला पालखी म्हणतात. तर हा मेणा दरवाजा आहे. राण्या इथपर्यंत पायी पायी येत असाव्यात आणि इथून पुढे ज्यावेळेस त्यांचं काही काम असेल त्यासाठी इथनं मेण्यातनं बसून त्यांचे पदक्रमण चालू व्हायचं. तर हा संपूर्ण मेणा दरवाजा आहे. याच्या उजव्या बाजूला मेणा ठेवण्यासाठी जागा आहे, डाव्या बाजूला पालखी ठेवण्यासाठी जागा आहे. आता हे जे स्ट्रक्चर आहे हे संपूर्ण तुम्हाला यादवकालीनच पाहायला मिळतंय. आता हे जे सेंटरला आहे ते कीस्टोन आहे. या कीस्टोनवरती संपूर्ण दरवाजाची बांधणी आहे. आता जर आपल्याला जर कन्स्ट्रक्शन करायचं म्हणलं तर खालून पहिले सपोर्ट देऊन सेंटरिंग करून सपोर्ट देऊन प्रॉपर वरचं काम केलं जातं. परंतु एका एका या की स्टोनवरती संपूर्ण दरवाजाचं स्ट्रक्चर अवलंबून असायचं. ते की स्टोन तुम्हाला सर्वत्र पाहायला मिळतं. USमध्ये एक त्या नावाचं एक गाव आहे कीस्टोनचं. तिथं हे संपूर्ण असे कीस्टोन दगड तिकडच्या साईडला पाहायला मिळतात. त्या साईडला आणि त्याच्या खाली तिकडे मेणा ठेवण्यासाठी जागा आहे.
आतमध्ये.
हा, इथं आतमध्ये मेणा ठेवण्यासाठी जागा आहे. ते आता भरून आलंय, परंतु मेणा आतमध्ये प्रॉपर जातो. हा जो समोरचा जो दरवाजा आहे, हा कुलूप दरवाजा आहे.
कोणता? कुलूप.
कुलूप दरवाजा. म्हणजे जनरली जेवढे गड किल्ले आहेत त्या गड किल्ल्यांवरती तुम्हाला हा दरवाजा पाहायला मिळतो. म्हणजे ज्यावेळेस सूर्यास्त होतो त्यावेळेस या दरवाजाचे गेट बंद झाल्यानंतर कुणीही खाली जात नव्हता आणि कोणताही माणूस वरती येत नव्हता. साधारणतः सूर्यास्ताच्या वेळेस 7च्या दरम्यान या दरवाजाचे हे किल्ल्याचे हे दरवाजे बंद केले जायचे. जी हिरकणीची कथा आहे, ते हिरकणीची कथा पण अशा दरवाजावर अवलंबून आहे. त्या गडाचे ते कुलूप दरवाजा बंद झाल्यानंतर ती त्या गडाच्या कड्यावरनं खाली पायथ्याशी उतरली. पण त्या कड्याला पण नाव ठेवलं हिरकणी कडा. त्याच पद्धतीने हाही दरवाजा या ठिकाणी अस्तित्वात आहे. म्हणजे प्रत्येक गडांवरती हे दरवाजे असे पाहायला मिळतात.